आई आणि वडील ही आपल्या आयुष्यातली अशी तीर्थक्षेत्र आहेत की ती नसतील तर आपलं अस्तित्वच संभवत नाही माय पित्याचा लढा जिवाळा हीच खरी दौलत ज्या घरात वृद्ध आई वडील आहेत ते घर सगळ्यात श्रीमंत आज मी श्रीमंत आहे माय पित्याचा लढा जिवाळा हीच खरी दौलत अन माय पित्या वेण दुसरे नाही जगात या दैवत माय सोसते कळा भरवते आपुलकीचा घास माय सोसते कळा भरवते आपुलकीचा घास पिता वाहतो भार घराचा अखंड सोसत त्रास स्पर्शा मदनी सदैव त्यांच्या असते माया भारत पण माय पित्याचा लळा जिवाळा हीच खरी दौलत वटवृक्षापरी पिता आणखी छाया त्याची माय दोघे एकरूप झालेले असतात संसाराच्या शेवटी त्यांना कधी वेगळं करू नये एक भाऊ म्हणतो आईला माझ्याकडे ठेवतो दोघांचा भार मला सोसत नाही दुसरा भाऊ म्हणतो बाबांना माझ्याकडे ठेवतो काही दिवस झाले की त्यांना इंटरचेंज करू वटवृक्ष परी पिता आणखी छाया त्याची माय प्रेम वाचून त्यांना दुसरे हवेच असते काय आपुलकी विण कधीही त्यांना ठेवू नये वंचित अन माय पित्याचा जिवाळा हीच खरी दौलत शेवटचा अंतरा तुमच्यापैकी प्रत्येकासाठी आहे तुमच्या पैकी प्रत्येकाच्या आई वडिलांकरता लक्षपूर्वक आहे का, का, का पैसा असतो चंचल येतो जातो ही कैकदा पैसा असतो चंचल येतो जातो ही कैकदा पण पन... आई आणि बाप लाभतो जन्मात तो नाही जन्मा पैसा असतो येतो जातो ही कैकदा पण आई आणि बाप लाभतो जन्मात तू कदा कळले इतके त्यास गवसले स्वर्ग सुखाचे इंगित आणि माय पित्याचा लळा